असो मुलगा दोघांच्या जन्मात आनंद साजरा करू.
मुलगी असो वा मुलगा, दोघांच्या जन्माचा आनंद साजरा करू.
मुलगी आणि मुलगा दोघांना एकसारखे शिक्षण आणि विकासाची समान संधी देऊ.
मुलगी आणि मुलगा दोघांना एकसारखे शिक्षण आणि विकासाची समान संधी देऊ.
बालविवाह, कौटुंबिक हिंसा यांचा आम्ही सर्वजण मिळून विरोध करू.
बालविवाह, कुटुंब हिंसा यांचा आम्ही सर्वजण मिळून विरोध करू.
आम्ही महिलांवर होणाऱ्या सर्व प्रकारच्या हिंसेचा विरोध करू.
आम्ही महिलांवर सामान्य
होणाऱ्या सर्व प्रकारच्या हिंसेचा विरोध करू.
विरोध करू.
आणि पीडित महिलेला
आणि पीडित महिलेला न्याय मिळवून
न्याय मिळवून कोणतीही कसर ठेवणार नाही.
कोणतीही कसर ठेवणार नाही.
आम्ही सर्वजण पीडित महिलांना
आम्ही सर्वजण पीडित महिलांना
सन्मानासह सुरक्षा
सन्मानासह सुरक्षा
आणि संरक्षण देऊ.
आणि संरक्षण देऊ.
आणि त्यांची माहिती गोपनीय ठेवू.
आणि त्यांची माहिती गोपनीय ठेवू.
आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही.
आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही.
तसेच प्रत्येक घरी
तसेच प्रत्येक घरी आणि गावात
आणि गावात शांततेचा संदेश पोचवू.
शांततेचा संदेश पोचवू.
आम्ही संघर्षग्रस्त
आम्ही संघर्षग्रस्त साथ देऊ.
साथ देऊ. आम्ही हिंसा सहन करणार नाही.
आम्ही हिंसा सहन करणार नाही.
तर बोलणार, गप्प बसणार नाही.
तर बोलणार, गप्प बसणार नाही.
सर्व प्रकारची हिंसा चुकीची आहे.
सर्व प्रकारची हिंसा चुकीची आहे.
आम्ही हिंसेच्या विरोधात आवाज उठवू.
आम्ही हिंसेच्या विरोधात आवाज उठवू.
महिलांना योग्य तो सन्मान देऊ.
महिलांना योग्य तो सन्मान देऊ.
आणि त्यांच्या अधिकारासाठी उभे राहू.
आणि त्यांच्या अधिकारासाठी उभे राहू.
आमच्या समुदायातील महिलांना आवाज बनू.
आमच्या समुदायातील महिलांना आवाज बनू.
आम्ही कोणत्याही महिलेचा आवाज दबवणार नाही.
आम्ही कोणत्याही महिलेचा आवाज दबवणार नाही.
किंवा दबू देणार नाही.
किंवा दबू देणार नाही.
महिलांना त्यांच्या हक्काबाबत माहिती देऊ.
महिलांना त्यांच्या हक्काबाबत माहिती देऊ.
त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण देऊ.
त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण देऊ.
आम्ही महिलांना साथ देऊ.
आम्ही महिलांना साथ देऊ.
या नवीन चेतनेचा सगळीकडे प्रसार करू.
या नवीन चैतन्याचा सगळीकडे प्रसार करू.
हिंसाचार करणार नाही.
हिंसाचार करणार नाही.
आणि होऊ देणार नाही.
आणि होऊ देणार नाही.
आम्ही सहन करणार नाही.
आम्ही सहन करणार नाही.
तर बोलणार, गप्प बसणार नाही.
तर बोलणार, गप्प बसणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.